सर्व मुले खातात परंतु त्यांना ती आवडत नाही. अशी कोणती गोष्ट आहे जी सर्व मुले खातात परंतु त्यांना आवडत नाही? खातात तर खरं पण आवडत नाही. आ कोण आहे? कोणाला येत आहे उत्तर? जमतंय? विचार करा. त्याच्यानंतर एक उखाणा घेऊया.
डिंगेश्वराच्या कळसाला, डिंगेश्वराच्या शिखराला सोन्याचा कळस, तय्यबसाब मुलांनाच नाव घेते, मला नाही आळस.
सवाळ्याचा देव पुळूसगावचा राजा, दाजी पंचरण सेवा केली निमाई समाजा.
अरे बापरे, पायऱ्यांनीच मिळणार आहे मावशी, तुम्हाला भांडायची गरज नाहीये. चला उत्तर सांगा कोड्याचं. अशी कोणती वस्तू आहे जी सर्व मुले खातात परंतु त्यांना ती बिलकुल आवडत नाही? सगळ्यांनी खाल्लेलं आहे ते तुम्ही लहान असताना. काय आहे? ओळखा भाऊ. बरोबर आहे आजी, तुम्ही सांगितलेलं बरोबर आहे. मावशी, त्या मागच्या मावशींनी, तुमच्या मागच्या मावशींनी अगदी बरोबर सांगितलेलं आहे. सांगा, चला या. येते कोणाला? मार. याचं उत्तर मी सांगितलेलं आहे, मार. खाल्लाय की नाही सगळ्यांनी आई वडिलांचा? पण तो अजिबात आवडत नाही आपल्याला. याच्यानंतर अजून एक कोणा सांगतेय मी. मी तरुण असतो तेव्हा उंच असतो, मी तरुण असतो तेव्हा उंच असतो, आणि जेव्हा मी म्हातारा होतो तेव्हा मी ठेंगणा होतो, आणि जेव्हा मी म्हातारा होतो तेव्हा मी ठेंगणा होतो. ओळखा भाऊ मी कोण? समजलंय कोडं? अजून एकदा सांगतेय. मी तरुण असतो तेव्हा उंच असतो, मी तरुण असतो तेव्हा उंच असतो, आणि जेव्हा मी म्हातारा असतो तेव्हा मी ठेंगणा होतो, आणि जेव्हा मी म्हातारा असतो तेव्हा मी ठेंगणा होतो. ओळखा भाऊ मी कोण? सर्व तुमच्या स्वयंपाकघरातल्याच गोष्टी आहेत आजी. येतंय? जमतंय? विचार करा. त्याच्यानंतर एक उखाणा घ्यायचा आहे. जेवढा सगळ्यात लांब उखाणा कोण घेतंय बघू आज, त्यांना एक कॅडबरी मिळणार. सर्वात लांब कोणाला जमतोय? मोठा उखाणा आहे कोणा आजी?
असं कोण आहे का ज्यांना सर्वात मोठा उखाणा येतोय? या या मावशी. सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचंय. सर्वात मोठा उखाणा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या मावशीसाठी एकदा. मावशी, नाव सांगायचं आणि उखाणा घ्यायचं.
सुरेश रणसिंग. मुंबईला झाली मारामारी, पुण्याला आलं खटलं, इस्लामपूरला जाऊन थटलं, इस्लामपुरात दाबली कळ, कोल्हापुरा पतूर पळ, कोल्हापूरच्या माळावर चढत्यात लांडग, लांडग काय खात्यात मांस, सोलापूर जिल्ह्याला आला वास. बघा सोलापूर जिल्ह्याची कीर्ती, पंढरपूरला आली पोलीस भरती, पुळजच्या लिंगेश्वराला सोन्याचा कळस, चांदीची दुपारती, सूर्य देसाईच्या नावाला महाग कसरती.
जोरदार टाळ्या मावशींसाठी. मावशी, एक गिफ्ट घेऊन जायचंय. मावशी, सर्वात लांब उखाणा घेतल्याबद्दल. अजून एक कोडं सांगतेय. वर पत्रा खाली पत्रा मध्ये सगळी जत्रा. वर पत्रा खाली पत्रा मध्ये सगळी जत्रा जत्रा. सांगा. हा, या मावशी. जोरदार टाळ्या मावशींसाठी. S T. बरोबर आहे, एस टी बस. जोरदार टाळ्या.